नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब कराच गावरान तडका.
समजा तुम्ही मा घरी आले भाऊ आणि मी तुम्हाला केलं राम राम, पुण्य होईल नाही. राम राम रामाले आहे, तैसा हृदयामध्ये मी तुमच्यात राम आहे, माझ्यात आहे, त्या रामाले राम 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 राम. तसं म्हणण्याची पद्धत बदलली की अर्थ बदलतात. या या तुमचीच कमी होती वसा. तुझं विन माझी जीव देवा कोणा म्हणे. देवा संसारात परमार्थात कमी पडली, तुला सोडून कोणा म्हणील, कोणाला मागील? तुझे दास्य करू आणि का मागू खावया. धिग झाले जिने माझे पंढरी राया. पांडुरंगा धिक्कार असो रे अशा जीवनावर. पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. देवा पतिव्रता बाईल जसा तिचा मालक असते ना तसाच तू आमच्यासाठी, दुसऱ्याच्या पुढे हात नाही पसरणार. हा दुसरा अर्थ. तिसरा अर्थ काढू, लय मोठे अर्थ आहे पण अकरा वाजले. तुझं विना माझी जीवा कोणा देवा म्हणे, माझी जीवा तुझं विना कोणा देवा म्हणे. तुम्ही घाबरू नका. हा हा तुम्हाला माहित आहे माझा स्वभाव कसा आहे. मला जर कोण सांगलं तीन मिनिटात कीर्तन कर, किती? हा मी जागीच करतो. पुतना मारली, मामल भटजाटी फजिता झाली, गाई गेल्या घ्या काला. हा म्हणजे सवय आहे ते. हा मला मला आम्हाला रोजच आहे ना हे. आज आमच्या गुरुबंधू मंडळीनं रंग आणला म्हणून मग मी बी रंगलो. काय करता काय ते ऐका, पटपट बोलतो. देवा तुला सोडून दुसऱ्या कोणाला देव ना म्हणे, देव म्हणणार नाही. विठोबा विठ्ठले विना देव म्हणत. मले खूप कप होईल होता. मी ना ह्या लवंगा आणल्या वीस पंचवीस खाल्ल्या. काय साठी? फक्त कप माय कीर्तन झालं पाहिजे. कीर्तन झाल्यावर काही झालं चालते. हा नाही तर मग लोक ताच म्हणतात, बापा बाबाचं काय भाग्य, बाबा असणार गेले.
हो, तुम्ही माय कधी मंदिर बांधसान काहीच नाही सांगतायत. या गावातले लोक जागीच म्हणतील बाबा आपल्या गावात गेले बांधा मंदिर. अरे या आसनाचा अधिकार मेल माणूस जिथं उठविलं, इथं मेलेले जिते केले साधू, मरेले नाही. लोक दगडाली शेंदूर लावतात, झाला देव अगरबत्ती आणि ह्या बाया लागे साष्टांग दंडवत. पटपट बोलतो, मा स्वभाव तसा. मला बरेच महाराज लोक बोलता, मला म्हणतात शिव्या तू लय विनोद करतो. शपथनं सांगतो मी विनोद नाही करत. मी उभा राहिलो की विनोद होतात, खोटं नाही बोलत बुवा, मी विनोद करत नाही. मी ना एका दिवशी माय आमचे महाराज लोक पुढे बसेल, माय मला ज्यानं शिकवलं असे महात्मे मला म्हणजे शिव्या आम्ही बसलो पुढे, तुनं जर विनोद केला तर आमचा अपमान होईल. मी ना बोलणं सुरू केलं आणि त्याईनंच हसणं सुरू केलं. आता काय करू, कसं करू, मला हे काहीतरी अशीन देवाचंच हा म्हणून आहे ते. आता इलाज नाही ना त्याले. मी खरं थापात हसवाया म्हणून उभा राहत नाही, पण ते हसल्या जाते. काही काही हसवायासाठी हे असे करतात असे करतात आणि तेच हसतात. हे ते काय करा, तेच हसतात लोक, पाहतात त्याले. माहीत असतं. मी पटपट बोलतो आता ऐका. तुकोबाराय म्हणतात देवा तुला सोडून माझी जीभ दुसऱ्या कोणाला देव ना म्हणे. ज्ञानोबाराय म्हणतात विठ्ठले विन देव म्हणती ते हे संसारा पुढती पावती, विठ्ठले विन नाही प्रीती नाही तृप्ती विठ्ठले विन. दैवते म्हणण्यामध्ये देव पण खोडलं, ध्यानात घेत जा. देव अलग आहे आणि दैवते अलग आहे, याच्यात फरक आहे. देव नावापुरतं घेते आणि भरपूर देते तो देव आहे. सुदाम ब्राह्मण मुठभर पोहे घेऊन देवाच्या भेटीले गेले, बदल्यात गाव सोनियाचा दिला, देव आहे. दैवते जसं घेते तसं देते त्याले दैवते. देवा पुत्र होऊ दे आणि कापा बोकड्या कापा कोंबड, निंदा नाही करत. अंगात देवाला की सर्व गाव जमा होते. येत नाही मी असंही म्हणत नाही. मी असे देव पाहिले काही काही बापा माया जीवस हे होय. अरे काट त्याच्यात खिळे चपली म्हणजे खिळे चप्पल खिळेची, आणि त्याच्यात ते पायात घातले त्या माणसानं चाले राव. ती चप्पल काढली आणि विस्त वाचून चाली, माझ्या शेतात धडधड. मी निंदा नाही करत, खोटं नाही सांगत, पण मी ना नाटके लय पाहिले. हो, आमच्या गावात एका खलबत्त्याच्या अंगात देवाला अगरबत्ती शाप म्हातारा असा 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 करे आणि ते भक्त करत देवाला मोकळं करा, मोकळं घेऊ द्या देवाले. आणि देव करे अमृत लाव. अमृत, अमृत काय रे म्हणतात? गोमूत्र, गोमूत्र. हो, एक पागल बाई गेली आणि सॅनिटायझरची शिशी आणली पाजली आणि तो देव करे, अरे काय झालं? म्हणजे झूट आहे, झूट आहे. काय सांगेन, त्या बाईनं सॅनिटायझरच पाजलं देवाला. काय करा बापा लोकायचं. मग ते भक्त असतात, ते भक्त ते भक्त करा देवाला मोकळा करा. मी ना म्हटलं मोकळाच आहे ना. नाही नाही, देवाचं शर्ट काढा. शर्ट, अरे थंडीचे दिवस आणि तुम्ही शूटर घातले आणि देवाले उघडा करता, देव मरीन ना रे. मी सांगो त्या लोकायले, भाऊ बुडा अगरबत्ती शापाय जाईन बरं गचकून. अरे राहू द्या रे. नाही नाही, शर्ट काढा देवाचं. थंडीत शर्ट वळलं हो काका, थंडीत. मी म्हणत देव मरीन रे, अरे राहू द्या रे, अरे मरीन रे. आणि वळलं शर्ट, त्या शर्टामध्ये उठश्या बिड्या आणि तंबाखूच्या पिढ्या. हो, काही काही देव बिड्या वळतात, त्याला आवडतात त्या. आणि वळता वळता देवाच्या बिड्या मुळल्या आणि देव घुमता घुमता करतात बिड्या, ओ ओ बिड्या, ओ बिड्या मुळतात बिड्या. शिळ्या तांब्याचे बावले केले, शिळ्या तांब्याचे बावले केले, पैसविले पाट मांडून बैसविले, अक्षता शुक्राविले गंध अक्षता शुक्राविले, नाव ठेविले. वजनाशी लागलं वेळ. शिळ्या तांब्याचे बावले केले, पाट मांडून बैसविले, गंध अक्षदा शृंगारिले, मना येईल ते नाव ठेविले. या जनाशी लागलं वेळ. पागल झाले म्हणतात हे लोक. कबीर महाराज म्हणतात नांदीच लागू नका. हरीश कोई नाही बडा दिवाने क्यों गफलत में पडा.
वाह. हरी से कोई नहीं बड़ा, दीवाने क्यों गफलत में पड़ा. भक्त प्रहलाद हरी से लपटा, खांब में कड़कड़ा, दीवाने क्यों गफलत में पड़ा. भलतीकडे धावू नका. तुकोबाराय म्हणतात तुला सोडून देव म्हणणार नाही, तुला सोडून नाव घेणार नाही, तुला सोडून कोणाला मागणार नाही. आणि जर तुझा मायावर विश्वास नसेल तर स्वतःसाठी सजा सांगतो दुसरं चरण.
जरी हे
तुकोबाराय म्हणतात देवा तरी हे हो का शतखंडन पडो झडोनी या रांड. दुसऱ्याला देव म्हटलं, दुसऱ्याचं नाव घेतलं आणि दुसऱ्याला मागलं, या जिभीचे या रांडीचे शंभर तुकडे होऊन गळून पडीन. पुढचं पुढे सांगू, एकदा हातानं टाळ्यान मुखानं नाव घेऊ, पंढरीनाथाचं भजन करू. मी नेहमी सांगत असतो, चाय की शोभा प्यालीशे, चालय दुधाचा आणि कप फुटका. कोण घेते ह? कोणीच नाही. आम्ही घेतो, पण आम्ही साधू लोक, आम्हाला लोक चहा कपात नाहीत देत. आमच्यासाठी प्लास्टिकचे केले त्यानं टपरं. तीन साधू मुक्कामी चहा आणतात टपरात, खुळखुळ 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 खुळखुळ. असा जीव तपते बाबा, असं वाटते त्याचा बोळा करा आणि त्या आणणाऱ्याच्याच तोंडात घाला. साया आम्ही का बँडवाले दिसलो का रे तुले? हा, जुने साधू आमचे बाहेर जात तर लोक पितळचे तांबे देत.
पितळचे विचारा यायले बाबा देत ना हो, जुन्या जाणार यायले पितळचे. आमच्या एका महाराजले बाहेर झाली, एका बाईने बिसलरी दिली. बरं दिली तर दे ना बिसलरी, चांगली तर दे. तटी गेल्यावर पाणी सरलं मग मला फोन लावे, हॅलो मा काय करा. चाय की शोभा प्याली से, दुल्हन की शोभा डोली से, बगीचा की शोभा माली से, भिखारी की शोभा झोली से, झगड़े की शोभा गाली से. समजा तुमचं दोघाही झालं भांडण, दोन्ही पकवाजे हो महाराज, दोघाईचं भांडण झालं तुमचं, होऊ नाही पण झालं. हां, आणि याईनं दिल्या तुम्हाला शिव्या. शिव्या म्हणजे मी नाही, भांडणातल्या याईनं शिव्या दिल्यावर तुम्ही काय म्हणसान? जय जय राम कृष्ण. हा, तो बा काय म्हणते, मी पकवाज घेईन आणि त्या बॉल मारून फेकीन. आमच्या हनुमंतराय लंकेत गेले, राक्षस हनम्या शपट्या वानर्या. हनुमंतरायानं काय तोंड्या नाही म्हटलं, जय श्रीराम. हान भांडता कांडता हरी बोला. चाय की शोभा प्याली से, दुल्हन की शोभा डोली से, बगीचा की शोभा. एक दिवस सांगणं सुरू बाबा, आणि एक म्हातारा बुडा उठला आणि मला म्हणे, बाबू, म्हटलं काय? ससुराल की शोभा साली से. काय करा या लोकायचं. मला सांगणार बापू हो, कीर्तन की शोभा तालीशे. करा हातवर आणि कॅमेरेवाले भाऊ फिरवा यायचे इकडे. हा हा वर हात करा.
फोटो काढा दोन चार माये. हो ना, मा सासऱ्याला दाखवीन. काय हार होय राव. कुठे गेले बलराम महाराज? महाराज पाकिट नाही दिलं चालते आता. तरी हे हो का शतखंड पडो झडोन या रांड. तुकाराम महाराज म्हणतात या रांडीचे शंभर तुकडे होईन आणि पडीन. आता तुमच्या मनातला एक संशय काढतो आणि दोन चरण राहू देतो मी पुढच्या वर्षीसाठी. हो, पुढच्या वर्षी दोन चरण सांगू. हे एवढं चरण निप्पक सांगतो आणि अटपतो. ऐका, तुम्ही म्हणसान का हो एका विठोबाले देव म्हणा आणि बाकीचे देव सोडून द्या काय? मरियाई आसरा पर्या खंडोबा आमचे दैवत आहेत, मग आम्ही सोडा काय ते? नाही. मी तुम्हाला दोन मिनिटात उत्तर देतो याचा. ऐका, पतिव्रताबाई. पतिव्रता कोणाले म्हणतात आई? पतिव्रता कोण? जे कधीच नवऱ्याचं ऐकत नाही ते. मला सांगायला टाइम नाही. हा, पतिव्रतेचं लय आहे बाबा सांग्यासारखं. दुश्शीलो दुर्भगो वृद्धो जडो रोग्य धनो पिवा पती स्त्री भिरण हातव्य पतिव्रता. लय आहे, एवढं सांगत नाही आता, मला फक्त पटून देणं आहे. देव म्हणान बाकीचे देव सोडून द्याव काय. पतिव्रताबाई तिचे पती पोलीसमध्ये आणि ड्युटीवर चालले. ते बाई दारात आली आणि तिनं केला तिनं केला शेजारी म्हणे पाहो कशी बाई आहे, पोलिसाले टाटा करते. पोलीस ड्युटीहून घरी आला. कीर्तन होतं चालू कंडारीले, धोतर शर्ट टोपी खांद्यावर शेलान कीर्तनाले आला. याच्यात बाहेरगावची मंडळी आहे की नाही? आहे, आवड आहे म्हणून आहे. त्या पोलिसाले कीर्तन भजनाची आवड, धोतर नेसला, शर्ट शेला टाकला खांद्यावर, टोपी घातली आणि कीर्तन आले आला. त्या बाईनं त्याला टाटा केला. शेजारी म्हणे पाहो कशी बाई आहे हो, सकाळी पोलीस आले टाटा करते आणि संध्याकाळी साधू बुवा आले. साधूबुवा घरी गेला. मी लांबवत नाही आता, नाही तर मी हे एवढं सांगायला दीड घंटा लावतो. हो, टाटा केला. साधूबुवा घरी गेला. मग घरी गेल्यावर झोप्याचा ड्रेस असते स्पेशल, नोकरीवाले लोकांचा झोप्याचा ड्रेस काय म्हणतात त्याले? नाही ना, दुसरं म्हणतात त्याले, लंबा असते तो. ह्या बुवा म्हणते गाऊन म्हणतात. मी माणसाचा सांगून राहिलो ना, काय करा आता लोकांचं ऐका ऐका ना बापू, माणसाचा असते ना जो बरमोळा, बरमोळा असते की त्या बरमोळ्याला हातच जोडा वाटतात बुवा. काय बरमोळा काढला, किती मोठा बुवा असो बसतेस त्यात. हो काय बरमोळा आहे काय? एका एका टांगीमध्ये पोत पोत गहू मायतात भाऊ, पोत पोत, खोटं नाही बोलत. हा त्यानं बरमोळा घातला, बरमोळा, आणि तो झोपला. मग सकाळी उठला आणि फिरायला चालला. फिरायला बरमोळे आले फिरायला जातात सकाळी, त्याला काहीतरी म्हणतात इंग्रजीत. तो फिरायला चालला. मग फिरायला चालला आणि त्या बाईनं केला टाटा. शेजारी म्हणे पाहो कशी बाई आहे हो, सकाळी पोलीस आले टाटा करते, संध्याकाळी साधूले, आणि आता म्हणे या चक्री गंगा फळाले. फिरायला कोण जाते? गंगा फळ चक्री, बरोबर आहे. टाटा केला. दृष्टांत लांबला तेवढा लांबते, पण एका मिनिटात बोलतो आता, तुम्हीच उत्तर द्या. त्या बाईनं जो टाटा केला, पोलीसच्या ड्रेसले केला की तिच्या मालकाले? बरमोळ्याले केला की मालकाले? धोत्राले केला की मालकाले? जमला आता. आता मी सांगतो तुम्हाला, आपला मालक एकच आहे विठोबा, आपला नवरा एकच आहे विठोबा. हिंदू धर्माचे हजार देव नाही, एक आहे एक. पण त्या मालकानं कपडे घातले तो भगवान बाबा झाला. आपलाच मालक आहे, विठोबाच आहे तो. नावही नाही बदललं. सावताबा ज्ञानोबा होयासाठी नावं बदलले, पण भगवान बाबाचा अवतार घेतला तर भगवान भगवानच राहू दिलं नाव. ऐका, विठोबाच आहे, फक्त कपडे बदलले. तोच विठोबा ज्ञानोबा राय झाला, तुकोबा राय झाला, सद्गुरू गजानन महाराज झाला. व्याधी वारुणी केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. बापूना काढेले पांडुरंगाच्या रूपात दर्शन दिलं, विठोबाच आहे. अंबाबाई झाला विठाई किठाई माझी कृष्णाई कान्हाई. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी, पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटी. कमरीवर हात ठेवले तो विठोबाच आहे. तो विठोबा खंडोबा झाला. त्यानं आपली राई रखमाबाई बानू माळसा केली. वारीवर सवार देव जेजुरीचा मार्तंडा विठोबाच आहे. पंढरपुरात बुक्का आणि जेजुरीमध्ये त्याला भंडार लावतात. प्रत्येकानं ध्यानात ठेवा, आपले हजार देव नाही, आपला देव एक आहे. त्याचे नावं हजार आहेत आणि त्याचे रूप हजार आहेत. देव नटला नाना परी आणि भरोनी उरला चराचरी. ऐका, तरी हे होका शतखंड पडो झडोनी या रांड. दोन चरण झाले दोन राहिले, काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी. तुका म्हणे करकटी तयाचा विसर. दोन राहिले, हे दोन वर्षाने येईन तरी सांगीन. इथं सेवा समर्पित करतो. हे सेवा भगवान बाबा श्री संत वामन बाबाला अर्पण करतो. सेवेला विराम देतो. तुम्हा सर्व मायबापांना जाहीर माफी मागतो. बाबा हो, पूजनीय गुरुवर्य अमृत बाबाचं कीर्तन होतं, पण बाबाचं ज्ञान सूर्यासारखं. मी काजवा इथं येऊन पडलो, पण माझं काही चुकलं असेल, तुमचं पोट भरलं नसेल तर मला तुमचं लेकरू म्हणून माफ करा. तुमचा आशीर्वाद मला द्या की हा मुलगा चांगला कीर्तनकार हो असं प्रत्येकानं अंतःकरणात म्हणा आणि मला आशीर्वाद द्या. हे सेवा अर्पण करतो आणि <clears throat> संतांच्या नामाचा जयघोष करतो. ज्ञानेश्वर.